वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पिंपळगावला शेतकऱ्यांनी कांदा लिलाव रोखला. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीत आज 2 मे रोजी सुरू असलेले कांदा लिलाव शेतकऱ्यांनी बंद पाडल्याची माहिती मिळत आहे. एका टोमॅटो अडत्याने जवळपास 283 शेतकऱ्यांचे 2 कोटी 37 लाख रुपये थकविल्याने वारंवार चकरा मारूनही शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळत नसल्याने आज शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्ये येऊन चालू असलेले कांदा निलाव रोखले. यापूर्वी दोन वेळा शेतकऱ्यांनी बाजार समितीत येऊन आंदोलन केले होते. आता तिसऱ्यांदा शेतकऱ्यांनी थेट कांदा निलावच रोखले. यावेळी शेतकऱ्यांची समजूत काढण्यासाठी पिंपळगाव बसवंत पोलीस प्रशासनाने शर्तीचे प्रयत्न केलेत, परंतु जोपर्यंत आमच्या हक्काचे पैसे मिळत नाही तोपर्यंत लिलाव चालू होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला. त्यामुळे पिंपळगाव बाजार समितीत तणावाचं वातावरण निर्माण झाले. शेतकऱ्यांनी बाजार समिती विरोधात देखील जोरदार घोषणाबाजी सुरू केली. सदरील प्रकरणावर कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासन काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
11 वाजले, मार्केट कमिटीचा कुठला जबाबदार डायरेक्टर इथे उभा असणार? चांदवडला आले का? त्यांना लग्न असतील, आमच्या चुलत बहिणीचं लग्न आहे, आम्ही इथं आलोय, कारण आमच्याकडे पैसे नाही पुढची शेती करायला. किती दिवस? 7 महिने झाले, 7 महिने झाले. आम्हाला वाटतं जबाबदार डायरेक्टर मंडळी आम्हाला आज पैसे देईल, उद्या पैसे देईल. 7 महिन्यापासून हे आम्हाला उडवडीची उत्तर दिले.
अहो, यांना निवेदन दिली, यांना हजाराचे दिले, पोलीस हजर ठेवले.
7 महिन्यापासून आम्ही दमतोय रोज मार्केट कमिटीला, रोज रोज मार्केट कमिटीला.
आधी 8 वाजता यांचे पोलीस येते, यांना डायरेक्ट कुठे जाते?
आम्ही 9 वाजेचा टाइम दिला, 8 वाजेपासून पोलीस बंदोबस्त इथं.
यांना डायरेक्ट काम नाही का? मार्केट कमिटीमध्ये आहे मी पोलीस काम नाही.
म्हणजे आम्ही चोर आहे का?
हा? आम्ही गुन्हे केले का?
आम्ही चोर आहोत का? आम्ही पाकिस्तानहून आलो की पैसे मागायला?
पैसे आमच्या हक्काचे.
गुन्हे वगैरे नाही केले आम्ही, आमच्या हक्काचे पैसे मागतोय, कष्टाचे, कष्टाचे.
पाण्या पावसात कष्ट.
आम्हाला 10 तारखेपर्यंत पेमेंट देऊ. काय कुठे गेले यांच्या 10 तारखे, 15 तारखे? हा? जर यांच्याच्याला होत नाही त्यांनी राजीनामे देऊन टाकावे.
पैसा
इड दिवसा येतील नाही, इड आमोशा आहे, पौर्णिमा आहे सांगा.
अहो, आम्हाला वाटत होतं साहेब ना, आशिया खंडातली सर्वात मोठी मार्केट कमिटी, या मार्केट कमिटीत कधी शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून या चांदवड तालुक्यातील, दिंडोरी तालुक्यात सगळे शेतकरी बांधव इथं माल विकायला येतात. का बरं दिंडोरीला मार्केट कमिटी नाही का? चांदवडला नाही का? पण लोकांना असं वाटतं इथं व्यापारी जास्त, इथं भाव चांगला मिळतो, पैशाची हमी चांगली आहे, लोक एवढ्या लांबून लांबून माल विकायला येतात. आज 7 महिन्यापासून एवढे पैसे अटकले, यांनी एक सुद्धा ठोस भूमिका घेतली नाही. अहो, तुमच्या आशिया खंडात नाव कोणामुळे? या शेतकऱ्यांमुळे, तुमच्या संचालक मंडळामुळे नाही. आम्ही माल विकतो इथं मार्केटला फी देतो म्हणून हे मार्केट मोठं झालंय साहेब आतापर्यंत. जर आमच्या जीवावर ही मार्केट कमिटी चालते, जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर न्याय मागायचा कोणाकडे आम्ही ते सांगा.
निफाडचे लोक माल घेऊन आले चालेल का?
नाही ते एक काम करा बरं का साहेब, औषधाच्या बाटल्या घेऊन या.
आमचे पैसे सुद्धा देऊ नका. येऊन आम्ही आत्महत्या करायला तयार आहे.
प्रत्येकाच्या हातात द्या ते पण.
आपलेच पैसे ना आपले यांना पाजा.
आम्हाला शेतकऱ्याला आमच्याकडे पैसेच नाही आता. नवीन तांबट्या लावायचे, कुठून पैसे आणायचे प्रत्येक वेळेस?
आधी यांना पाजा आणि मग आपण प्या.
नाही ना, त्यांनाच पाजा ना.
आपले पैसे.
आपण कशाला प्यायचं? आपल्या हक्काचा पैसा आहे.
अरे पैसा आमच्या हक्काचा, अरे पैसा आमच्या हक्काचा. कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या टोमॅटो उत्पादकांचे पैसे कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावमध्ये अडकलेले. वेळोवेळी प्रशासनासोबत मिटिंगा झाल्या, पोलीस अधिकारी उपस्थित होते, या मार्केट कमिटीचे सर्व संचालक मंडळ, सभापती महोदय सर्व उपस्थित होतं. यांच्या समोर तोडगा निघाला का आम्ही 10 एप्रिल मार्चला देणं शक्य नाही म्हणून आम्ही एप्रिलमध्ये 10 एप्रिलला तुमचे पैसे 100% देऊ. 10 एप्रिल आम्ही इथं आल्यानंतर ते म्हणत कुठल्याही पैशाची तरतूद झाली नाही, 30 एप्रिलपर्यंत थांबा. 30 एप्रिल उलटून गेला. 30 एप्रिलला कुठल्याही शेतकऱ्याला एकही रुपया मिळाला नाही. त्यानंतर एप्रिल मे गेला. मे मध्ये कुठली तरतूद ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किंवा आडतदार यांनी कुठलाही एकही रुपया शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिला नाही. म्हणून शेवटचा पर्याय म्हणून आम्हाला हे मार्केट पूर्ण पूर्ण परत एकदा बंद करण्यासाठी आम्हाला तयार व्हावं लागलं. आणि आज त्याचा परिपाक म्हणून आम्ही हे कांद्याचे निलावासुद्धा साहेब बंद पाडलेले. कारण 7 महिन्यापासून तांबट्या उत्पादकांनी अपार कष्ट करून ह्या मार्केट कमिटीमध्ये माल विकला. त्या मालाचे जर हक्काचे पैसे मार्केट कमिटीमध्ये विकून सुद्धा जर आम्हाला मिळत नसेल तर कशावरून उद्या कांद्यावाल्यांनी सुद्धा मार्केटमध्ये माल विकून सुद्धा कांद्यावाल्यांनी सुद्धा पैसे भेटतील याची हमी काय खऱ्या अर्थानं? याच्यासाठी आम्हाला हे आंदोलनाचा हत्यार उपसावं लागलंय. आणि जोपर्यंत संचालक मंडळ, आम्ही शुक्रवारी पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय का आम्ही सोमवारी हे मार्केट बंद पाडणार आहे. तब्बल 9 वाजताचा आम्ही टाइम दिला, आता 11:30 वाजत आले. एकही कृषी उत्पन्न बाजार समितीचा एखादा जबाबदार संचालक इथं येऊन या शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेण्यास खऱ्या अर्थानं तयार नाही. मग आम्ही न्याय मागायचा तरी कुणाकडं? या न्यायाप्रमाणे आम्ही हे मार्केट कमिटीचा निलाव खऱ्या अर्थानं आज बंद पाडले. आणि जोपर्यंत कुठल्याही पैशाची आम्हाला जबाबदारी मिळत नाही किंवा आम्हाला पैसे मिळणार नाही तोपर्यंत एकही टोमॅटो उत्पादक, कांदा उत्पादक शेतकरी ह्या मार्केटमधून खऱ्या अर्थानं हलणार नाही. हीच.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.